सलामी देगा, सलामी सच. एक दो तीन, एक दो तीन, एक. गार्ड बाजू सच. एक दो तीन, एक दो तीन, एक. गार्ड बगल सच. एक. जय श्रीमान. बाईस महाराष्ट्र एनसीसी सातारा की क्वार्टर गार्ड आपके निरीक्षण के लिए हाजिर है. जय श्रीमान. गार्ड विसर्जन. एक दो तीन, एक.
जैन साहब, श्रीमान आठ एनसीसी एनओ, ग्यारह पीआई स्टाफ, पाँच सौ सत्ताईस कैडेट आपके लेक्चर के लिए हाजिर है. जैन साहब.
सन्माननीय आगमन झालेले आपले सातारा जिल्ह्याचे एस पी साहेब यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आजच्या पाहुण्यांचं उस्मानिया युनिव्हर्सिटीमधून त्यांनी मास्टर डिग्री इन पोलीस. दिन भी ना डूबे, रात ना आए, शाम कभी ना ढले, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आज आपल्या या बावीस महाराष्ट्र बटालियनच्या सी एस सी टी तीनशे आठ.
काही गोष्टी वाचता वाचता, काही गोष्टी अनुभवमधनं मला असं वाटतं की आज तुमच्या सगळ्यांच्या सोबत शेअर केलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही ज्या जगात सध्या आहे त्या जगात सगळे कनेक्टेड आहे. प्रत्येक व्यक्ती याचं स्वतःचं अस्तित्व व्हर्च्युअल पद्धतीने का होईना, परंतु प्रत्येक व्यक्ती हा एकमेकांशी आता कनेक्टेड आहे. त्याला एकमेकांची नाळ त्याची जोडलेली आहे. पण त्याचा परिणाम असा होतो की प्रत्येक व्यक्ती जेव्हा इंटरनेटवर असतो आणि प्रत्येक व्यक्ती जेव्हा कनेक्टेड असतो, त्यावेळीस आपली स्वतःचा आपला जो अस्तित्व आहे तो काय आहे याचा शोध अजून जड होऊन जातो.
तर याच्यामध्ये एक खूप चांगला एक भारताचे एक भारतमध्ये त्यांनी अनुसंधान केंद्रामध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलं, अभियंता झाले, बाहेर जाऊन खूप चांगलं त्यांनी काम केलं. असे माझे एक खूप प्रिय असे एक लेखक म्हणा किंवा टेक्नोक्रॅट म्हणा आहे नवल रविकांत. त्यांचे एक पुस्तक आहे. मला या ठिकाणी आवर्जून वाटते की प्रत्येक मुलांनी आणि प्रत्येक मुलींनी तो पुस्तक वाचला पाहिजे, कारण या बदलत्या जगात तुम्हाला सगळ्यांना शाळेत जे शिक्षण मिळणार आहे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जो तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे तो प्रत्येक वेळी तुम्हाला पुरेसा वाटेल असं होणार नाही. तर पुढे जाताना त्या पुस्तकमध्ये मिस्टर रविकांत हे सांगतात की आपल्या समोर ह्या बदलत्या जगात जो पहिला काम आपल्याला जगात आपला आहे तो आहे स्वतःला शोधणं. तुम्ही सगळ्यांमध्ये काहीतरी वेगळं आहे. काही मुलं गणितमध्ये चांगले आहे, काही विज्ञानमध्ये चांगले आहे, काहींना कुठलीही गोष्टी सांगितली की लगेच त्यांच्या डोक्यात ती गोष्टी फिट होऊन जाते. काही मुलं आहेत ते स्पोर्ट्समध्ये खूप चांगले आहे, काहींची दृष्टी खूप चांगली आहे, काहींना एखाद्या गोष्टीला च्या बाबतीत बोलायला सांगितलं तर खूप सहजपणे बोलतात. अशी वेगवेगळ्या प्रकारचे गुण आणि वेगवेगळ्या प्रकारचे टॅलेंट्स हा प्रत्येक विद्यार्थीकडे आहे. परंतु आपला सगळ्यात पहिला चॅलेंज आहे की आपल्यामध्ये तो युनिक काय आहे त्याला शोधणं.
आनंदी विठ्ठल पवार. मी हुतात्मा परशुराम विद्यालय वडूज या शाळेतून आहे. मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा गडचिरोलीमध्ये होता तेव्हा तुम्हाला एखादा अनुभव आला असेल तर तुम्ही तो आमच्याशी शेअर करा.
हॅलो, गडचिरोलीच्या बाबतीत सांगतो. गडचिरोली हा आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व भागातला सगळ्यात शेवटचा जिल्हा आहे, ज्याच्या बाजूला छत्तीसगड राज्य आहे, दक्षिणेला तेलंगणा राज्य आहे, तिन्ही बाजूने त्याला नद्या आहे आणि संपूर्ण जो भाग तो आहे तो भाग जंगलाने व्यापलेला आहे.
आणि त्यामुळे तिकडे लोकसंख्या खूप कमी आहे आणि जी लोकसंख्या आहे ती पूर्णपणे आदिवासी समाजाची आहे. आणि बरेच वर्षापासून आपल्या देशात काही अतिरेक करणारे डावी सरणीचे काही आतंकवादी म्हणा, मिलिटंट म्हणा, असे काही संघटना आहेत ज्यांनी त्या भागात लोकांना फूस लावून त्यांना स्वतःजवळ केला आणि मग त्यांच्या एक सैन्यसारखा ग्रुप तयार करून त्यांनी लोकांना मारायला सुरुवात केली, प्रशासनावर हल्ले करायला सुरुवात केली आणि त्या भागाला भारत रा एक जो देश आहे त्या देशापासून विभक्त करण्याचा त्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केला. त्या भागात पोलीस म्हणून आपला जो उद्देश असतो तो असतो अशा प्रकारचे जे संघटना आहे त्यांना त्याचा मुकाबला करण्याचा आपल्याला त्या ठिकाणी ध्येय असतो. तिकडे दोघंही प्रकारचं काम करायला संधी भेटली. जंगलमध्ये जाऊन माझ्यासोबतचे जे माझे माझा ग्रुप होता, माझे जे कमांडोज होते त्यांच्यासोबत जंगलात जाऊन नक्षलांसोबत एन्काउंटर करण्याची पण संधी भेटली, त्यांना लढा देण्याची पण संधी भेटली. त्याचबरोबर जवळून जो आदिवासी समाज आहे त्याला जवळून त्यांच्या जवळ बसून त्यांचे काय अडचणी आहे हे देखील समजून घ्यायला तिकडे वाव होता. त्यामुळे आम्ही तिकडे दोघंही गोष्टी करायचो.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सातारा जिल्ह्याचे वैभव, कुशल नेतृत्व आणि ज्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी एन सी सीच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले ते असे आदरणीय सातारा जिल्ह्याचे एस पी साहेब आदरणीय समीर शेख साहेब यांचं बावीस महाराष्ट्र एनसीसी बटालियनच्या वतीनं मी प्रथम आभार मानतो. सरांनी या ठिकाणी येऊन आपला वेळेत वेळ देऊन आम्हा सर्वांना व कॅडेट कॅडेटला जे मार्गदर्शन केलंय ते खूप मोलाचं आणि अनमोल मार्गदर्शन आहे. ज्या पद्धतीने साहेबांनी आपल्या व्यक्तिगत जीवनाचे उदाहरण गडचिरोलीत ज्या पद्धतीने त्यांनी कर्तव्य निभावले त्या पद्धत त्याविषयी त्यांनी जे मार्गदर्शन केलंय आणि एक विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे आणि आपले स्वप्न उराशी बाळगून आपली उंच भरारी कशा पद्धतीने घ्यायची ते त्यांच्या व्यक्तिगत जीवनातून त्यांनी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलंय आणि ते खरंच मोलाचं मार्गदर्शन आहे. मी या शुभप्रसंगी मी एवढंच सांगेन की कुछ लोग जन्म से महान होते हैं, कुछ लोग जन्म से महान होते हैं, कुछ लोग अपने कर्मों से महान होते हैं और जो इनमें से भी नहीं है वो एस पी साहब, शेख साहब के जैसे अपने कर्तृत्व और कुशल नेतृत्व से महान बनते हैं. Thank you. जय हिंद साहब. आप खड़े हो जाइए सर.
ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्प म्हणजे ओव्हरऑल एक वर्ष त्यांनी ट्रेनिंग केलं, तर बाकी त्याच्यानंतर पुढं काय करायचं आणि कसं करायचं ते आम्ही यांना सांगतो इथं. तर बेसिक मिलिटरी ट्रेनिंगमध्ये map reading, field craft, battle craft, weapon training आणि फायरिंग हे सगळं आम्ही मुलांकडनं करून घेतो. त्याच्याऐवजी लिडरशिपचे क्वालिटीज, गेस्ट लेक्चर, आता जसं एस पी आले होते आणि women health health and hygiene, हे सगळं आम्ही मुलांना बेसिकली एक ओरिएंटेशन देतो की आयुष्यात आपण काय काय करू शकतो. जसं आता आम्ही सरांना दाखवलं होतं, कॅडेट अपॉइंटमेंट्स ठेवलेत या कॅम्पमध्ये. तर बेसिकली कॅडेट्सला रिस्पॉन्सिबिलिटी कसं घ्यायचं, काय करायचं, असं जसं एक कॅडेट आमचा कॅम्प सिनियर आहे, तर पाचशे मुलं आहेत, त्यांना कसं कंट्रोल करायचं, सकाळी पी टीपासनं रात्री झोपेपर्यंत काय काय ॲक्टिव्हिटीज होणार, कसे होणार, त्यांना कुठं कुठल्या ड्रेसमध्ये बोलवायचं, हे सगळं कॉर्डिनेशन आम्ही त्यांना शिकवतो. क्वार्टर मास्टर आहे तर मार्केटमध्ये जाऊन भाजी घेऊन यायचं किंवा ड्राय व्हरायटी घेऊन यायचं, लोकांशी बोलायचं, त्याच्यानंतर फूड टेस्टिंग करायचं, अकॉमोडेशन ठीक आहे का नाही, बाथ बाथरूम वगैरे मुलांसाठी व्यवस्थित आहे का नाही, त्याची स्वच् स्वच्छता आहे का नाही, हे सगळं आम्ही मुलांकडनं करून घेतो. तर मुलांमध्ये एक sense of responsibility, sense of leadership. आता जेव जे जेवण वाचलं आहे ते समोर एक वृद्धाश्रम आहे, तर कॅडेट्सला घेऊन आम्ही तिकडे जातो. ते जे वाचलेलं जेवण आहे ते वेस्ट नाही करायचं, ते आपण त्यांना सपोर्ट करू शकतो, सोसायटीला कसं सपोर्ट करू शकतो बेसिकली. कारण हे अख्ख्या साताऱ्यातले वेगळ्या वेगळ्या शाळेतली मुलं आलेत, तर जे जेव्हा ही परत जाणार, आपल्या शाळेत, आपल्या सोसायटीमध्ये वातावरण चांगलं करायचं, बेसिकली हे सगळं आमचा हेतू आहे या दहा दिवसाच्या कॅम्पचं.